murder, खून, हत्या, आत्महत्या. आजपासून अशा सिरीज आपण आपल्या चॅनलवर ओपन करणार आहोत. म्हणजे भूताच्या गोष्टी तर चालूच राहतील, पण murder case आपल्या इथल्या, बाहेरच्या, अजून बाहेरच्या, अजून जवळच्या, एकदम बगल्यातल्या अशा प्रकारच्या केसेस आपल्या या यूट्यूब चॅनलवर एका स्टोरीमार्फत माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि आजची जी सुरुवात आहे ती सुरुवात मी एकदम जवळच्या गावापासून करतोय. आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये नुकतंच 11 जानेवारीला घडलेली ही घटना म्हणजे एकदम माझ्या बगलातली असं समजून चला ना, तीच घटना आज मी तुम्हाला सांगणार. एक परिवार होता. त्या परिवारामध्ये नवरा बायको आणि त्यांची दोन मुलं. आता त्या दोन मुलाचं वय, एकाचं वय 25 ते 26 वर्ष असावं आणि एकाचं वय 23 ते 24 वर्ष असावं. म्हणजे 2 वर्षाचा फरक या दोन्ही मुलांमध्ये. असा परिवार होता. लग्न एकाचंही झालं नव्हतं. पण या परिवारामध्ये जे प्रेम होतं ते सर्व प्रेम एका मुलाच्या बाजूलाच होतं आणि जो दुसरा मुलगा होता तो वाऱ्यावर होता. त्याला कुणीही प्रेम करायचं नाही, कुणीही चांगलं बोलायचं नाही आणि घरामध्ये त्याला सगळ्यात बेकार माणूस समजायचे. आणि तो मुलगा होता मोठा. आणि जो लहान मुलगा होता तो काम करायचा, जॉब करायचा, घरी पैसा आणायचा, आईवडिलांना खुश ठेवायचा. म्हणजे सरळ सांगायची गोष्ट अशी की पैसा असेल तर घरचे सगळे खुश. असंच त्यासुद्धा घरात होतं आणि असंच सगळ्या घरात असतं. तुम्ही गैरसमजामध्ये राहू नका की तुम्ही आता सध्या थोडे लहान आहात म्हणून तुमचे आईवडील तुमच्यावर प्रेम करतात. पण जसे तुम्ही मोठे होसाल आणि पैसा कमवणार नाहीत तसे तुमच्या आईवडीलसुद्धा तुम्हाला कसे बोलतील ते तुम्हाला माहीत होईल. बस असा हा परिवार आणि यांच्या एकतर्फी प्रेमाबद्दलच आज ही स्टोरी आहे. आणि यांच्या अशा कामामुळंच या घरामधले तिघंजणं संपले, म्हणजे आईवडील आणि तो एक भाऊ जो आईवडिलांचा प्रिय होता. आता हे संपण्याचं कारण सगळ्यात मोठं असं की जो मोठा मुलगा होता तो तर काही काम करत नव्हता, त्यामुळे त्याच्याजवळ पैसा येत नव्हता आणि त्यामुळे घरचे त्याला एक रुपयासुद्धा खर्चाला देत नव्हते. ते एक पर्सनली एक कारण. आणि तो घरचं सगळं काम करायचा, घरचं करायचा, शेतामधलं करायचा, फक्त बाहेर जॉब नाही करायचा. आणि त्यामुळे त्याच्या आईवडिलाला वाटायचं की हा बेरोजगार आहे, बेकार आहे आणि घाणेरडा आहे, काही कामाचा नाही, असा मुलगा मेलेला पुरला. आणि याच कारणामुळं त्याला एक रुपयासुद्धा द्यायचा नाही. ही पहिली तकलीफ. दुसरी तकलीफ, त्याचे आईवडील कुठल्याही लग्नामध्ये जाऊ द्या, कुठल्याही कार्यक्रमामध्ये जाऊ द्या, कुठल्याही नातेवाईकामध्ये जाऊ द्या, तिथे त्यांचं एकच वाक्य प्रचलित होतं, अहो आमचा लहाना मुलगा लय श्रेष्ठ आहे हो, सगळी काही कामं करतो तो, पण आमचा मोठा मुलगा काही कामाचा नाही, लय बेकार आहे, काम करत नाही, धंदा करत नाही, भविष्याचा विचार करत नाही. कशी अशी अवलाद नशिबी आली देवास ठाऊक. पण कधी तुम्ही स्वतःला प्रश्न विचारलाय का की त्या अवलादीला पाहिजे काय? कधी त्याला तुम्ही स्वतःहून सपोर्ट केलाय का? नाही. घरात ही सगळ्यात मोठी चूक होते. आईवडील न विचार करता कुठेही आपल्या मुलाची बदनामी करतात आणि वरून मग त्यांनाच ते परिणाम भोगावे लागतात. एक तर अशा प्रकारे, नाही तर मग म्हातारपणे. आणि यांच्यासोबत सुद्धा असंच झालं. असं प्रत्येक वेळेस चालायचं. या रोजरोजच्या किटकिटीमुळे आणि या दरवर्षीच्या बदनामीमुळे तो मुलगा फार त्रासून गेला होता. मग त्याने क्राईम पेट्रोल आणि दृश्यम पिक्चर हे पाहिले. हे पाहिल्याच्या नंतर त्याने एक प्लॅन बनवला. ठीक आहे, आपल्याला आपले आई वडील पण आवडत नाहीत, आपला भाऊ पण आवडत नाही आणि त्यांना तर मी अजिबातच आवडत नाही, का मग यांना संपवून नको टाकू? पण संपवणार कसं ज्याने आपण पोलीसवाल्याला सापडलो नाही पाहिजे, आपल्यावर काही आरोप आला नाही पाहिजे. मात्र हे सगळे तर संपले पाहिजे साले, हे रे माझी लय बदनामी करतात. मग त्याने एक प्लॅन बनवला. तो जवळच्या शहरामध्ये गेला. जवळच्या शहरामध्ये गेल्याच्या नंतर त्याने तब्बल 20 झोपेच्या गोळ्या घेतल्या. 20 झोपेच्या गोळ्या घेतल्याच्या नंतर संध्याकाळी घरी आला. संध्याकाळी घरी आल्याच्या नंतर चहा बनवला. चहामध्ये त्याने 20च्या 20 झोपाच्या गोळ्या टाकल्या आणि ते चहा आई, वडील आणि भाऊ तिघा जणांना देऊन टाकला. दिल्याच्या नंतर तिघा जणांनी आरामशीर मस्तपैकी चहा पिला. चहा पिल्याच्या नंतर तिघेही जण गाढ झोपेमध्ये राहिले. आता तिघही जण म्हणजे आई वडील आणि त्यांचा लाडका मुलगा हे गाढ झोपेमध्ये गेले. संध्याकाळच्या 11 ते 11:30 वाजता त्यांचा मोठा मुलगा जो दरिद्रीत सापडला होता तो अजूनसुद्धा जागीच होता, कारण त्याने चहा नव्हता पिला. त्याने एक आपल्या शॉकअपचा रॉड असतो ना मोटरसायकलच्या, बाईकच्या, तो रॉड जवळ घेतला आणि पहिले आपल्या लाडक्या भावाच्या रूममध्ये गेला. रूममध्ये गेल्याच्या नंतर त्याने त्याच्याकडे बघितलं, एकदा त्याची नजर काढली आणि रॉड आपल्या दोन्ही हातात धरला, इतका वर केला आणि वरून जोरात त्याच्या डोक्यामध्ये टाकला. भाऊ एका रॉडमध्येच झोपल्या जागी झोपला. त्याला त्याने उचललं, खटला असतो ना आपला तीन चाकाचा तो सायकलवाला, त्याच्यामध्ये त्याला टाकलं आणि गावाच्या बाहेर एका खड्ड्यामध्ये नेऊन फेकून दिलं. पुन्हा वापस आला.
तो रॉड त्याच्याच हातात होता. मग गेला आईच्या आणि वडिलांच्या रूममध्ये, त्यांच्याकडे बघितलं, त्यांच्या पाया पडल्या. पाया पडल्याच्या नंतर आपला रॉड घेतला आणि दोघांच्याही डोक्यात झपाट्याने मारले. त्या दोघांचेही मडे पुन्हा त्या रिक्षावर ठेवले आणि त्याच खड्ड्यात नेऊन टाकले ज्या खड्ड्यामध्ये त्याने स्वतःचा भाऊ टाकला होता. आणि आता याच्यामध्ये ट्विस्ट तर असा आला की त्याने या मर्डरचा आरोप, या खुनांचा आरोप, या हत्येचा आरोप स्वतःवर येऊ नये म्हणून एक प्लॅनिंग बनवली. आणि ती प्लॅनिंग कशी, दृश्यम पिक्चर बघितला पहिले आणि त्याच्यानंतर क्राईम पेट्रोल बघितले. अशी याची प्लॅनिंग 2-3 दिवसापासूनच चालू होती. 2-3 दिवसाच्या अगोदरपासून तो दृश्यम पिक्चर बघायचा, क्राईम पेट्रोल बघायचा, murder कसे करायचे ते दाखवतात ना क्राईम पेट्रोल, ते काय काय असतात ते एवढेच फक्त शो मला माहिती आहेत, त्याच्यामध्ये लिहिलेलं होतं तेवढं, मी काय असले शो बघत नाही. त्याने ते शो बघून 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 एक प्लॅनिंग बनवली होती आणि ती प्लॅनिंग आता अर्ध्याच्या वर गेली होती. आता लास्टचा टप्पा जो राहिला होता ना, तो टप्पा होता मोटरसायकल आणायची, तिचा समोरचा लाईट असतो ना तो हेडलाईट फोडायचा, समोरचं जे मडगर असतं ते मडगर फोडायचं आणि गाडी खड्ड्यामध्ये टाकून द्यायची. त्याने तसंच केलं, मडगर फोडलं, लाईट फोडला आणि गाडी खड्ड्यामध्ये टाकून दिली. आता हिरोला असं वाटलं की ठीक आहे, आता आपण दृश्यम पिक्चरमधल्या अजय देवगणसारखा एकदम सेफ झालो. गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर गाडी खड्ड्यामध्ये पडली, आता आपल्यावर कुठलाही आरोप येत नाही. पण तो एक विसरला होता, ॲक्सिडेंट झाल्याच्या नंतर तिघाच्याही मुंडक्यामध्ये रॉडचे वार कुठून येणार आहेत. त्याने हा विचारच केला नाही. तो निवांत आपल्या घरी गेला. घरी गेल्याच्या नंतर एक दिवस तो निवांत झोपी गेला. दुसऱ्या दिवशी जेव्हा चर्चा झाली की या या घरचे या या गावचे तिघंजणं मेलीत आणि मेल्याच्या नंतर तो इतका रडायला लागला, इतका रडायला लागला, खिंकाळ खिंकाळू रडायला लागला, जसं की इतकं मोठं दुःख झालं त्याला की एवढा मोठा पहाड त्याच्यावर तुटून पडलेला आहे. त्याचं रडणं बघून शेजारी पाजारी तर तडपू लागले आणि मनातल्या मनात विचारसुद्धा करू लागले, माईला याचं त्यांचं अजिबात पटत नव्हतं, मग हा इतका का रडतो या. मग जेव्हा पोलीसवाले आले, पोलीसवाले आल्याच्या नंतर त्यांनी या मड्याकडं बघितलं, म्हणजे जे देह मृतदेह होते पडलेले यांच्याकडं बघितलं. यांच्याकडं बघितल्याच्या नंतर त्यांनी थोडं निरीक्षण केलं, थोडा तपास घेतला की murder झालेला आहे यांचा आणि डोक्यामध्ये वार टाकून. आता यांचे दुश्मन कोण? गावामध्ये सगळीकडं विचारपूस केली, गावामध्ये कुणीही सांगितलं नाही की त्याचे दुश्मन असे असे आहेत, तसे तसे आहेत. एकदम शांत प्रभावाचे माणसं होती, त्यांची कुणाही सोबत दुश्मनी नव्हती, कुणाही सोबत वैर नव्हतं. सगळ्या गाववाल्यापासून पोलीसवाल्यांना हेच भेटलं. मग पोलीसवाले कन्फ्यूज झाले, च्या मायला murder केला तरी कोणी. मग त्यातल्यात मग सगळ्या गाववाल्याला विचारपूस केल्याच्या नंतर जे शेजारी पाजारी होते त्याच्या मधल्यांना जेव्हा विचारलं की यांचं कोणी दुश्मन वगैरे आहे का, की ते नाही म्हणायचे, पण एवढं नक्की म्हणायचे की त्यांच्या घरात नेहमी किरकिऱ्या चालायच्या आणि किरकिऱ्या त्यांच्या मोठ्या मुलासोबत चालायच्या. मग पोलीसवाल्यांना डाऊट आला, त्यांनी त्याला उचललं. उचलल्याच्या नंतर सुंदरीचा झटके लावले, चाप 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 चाप. सुंदरीचे झटके लागल्याच्या नंतर सुंदरश्याम बोलला की हो, माझ्या आईवडिलांना मीच मारले. सुरुवातीला गोळ्या आणल्या, झोपेच्या गोळ्या पाजल्या, त्याच्यानंतर त्यांचे murder केले, खड्ड्यामध्ये नेऊन टाकले. माझ्यावर येऊ नये म्हणून मी गाडी फोडून त्याच खड्ड्यात टाकली. पण माझं दुर्दैव, माझा प्लॅन सक्सेस झाला नाही. पोलीसवाल्यांनी विचारलं, तू का मारले? त्यांनी सांगितलं, प्रत्येक वेळेस माझी बदनामी करायचे, खर्चाला पैसे नाही द्यायचे. साहेब मग मी काय करू? स्वतःचेच मायबाप जर स्वतःचीच वैर करत असतील तर ते मरायला नको का? त्यामुळं आईबाप हो जरा सांभाळून राहा. तर ही स्टोरी आहे डिग्रसवाण्याची, हिंगोली जिल्ह्यामधली, माझ्याच जिल्ह्यामधली. मी याच हिंगोली जिल्ह्यातला आहे. ज्याने हा खून केला त्याचं नाव महेंद्र होतं, त्याच्या आईचं नाव कलावती होतं, त्याच्या वडिलाचं नाव कुंडलिक होतं आणि त्याच्या भावाचं नाव आकाश असं होतं. आडनाव जाधव होतं. या केसची पडताळणी बासंबा पोलीस यांनी केलेली आहे. अगदी जवळच आहे हो, एकदम बगलतलं. माईला भीती वाटायला लागली, इतक्या जवळजवळ पण क्राईम सीन व्हायला लागले. मोठ्या मोठ्या शहरामध्ये होणं एक साहजिक आहे, तिथं एका माळाचे एक माणसं नसतात, पण छोट्या छोट्या गावातसुद्धा असलं व्हायला लागले. हा आपल्या क्राईम सिरीजचा पहिला व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कसा वाटला. जय हिंद, जय महाराष्ट्र.